स्वामी समर्थ. कोकणी झीलगो या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी कोकण युवा सेवा संस्था सचिव. आज मी तुमच्यासमोर खास एक व्हिडिओ बनवतोय. ह्याचं कारण असं आहे की आमच्या कोकण युवा सेवा संस्थेचा आता भांडूपमध्ये चौथा ब्लड कॅम्प होतोय, जे की आम्ही तीन ब्लड कॅम्प याच्या अगोदर घाटकोपर समर्पण ब्लड बँक यांच्या सानिध्यातून घाटकोपरला केले. आता हा चौथा ब्लड कॅम्प मी भांडूपमध्ये राहतो, तर माझ्या एरियात चौथा ब्लड कॅम्प घ्यायचं नियोजन चाललंय आणि त्या संदर्भात मला हा एक तुमच्यासमोर व्हिडिओ बनवायचा आहे की त्याच्यातून ब्लड संदर्भात आणि बँक संदर्भात जी काय थोडीफार माहिती मला ज्यांच्याकडून घेता येईल अशी व्यक्ती आज माझ्यासमोर बसली आहे. मी तुम्हाला त्यांची पहिली ओळख करून देतो आणि बऱ्याचशा गोष्टी मी त्यांच्यासमोरून जाणून घेण्यासाठी बसलोय. तर माझ्यासाठी काय जाणता येईल ते घेता घेता मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यांनी हा व्हिडिओ मन मनापासून म्हणजे बघा आणि या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत बनवा पोचवा, कारण हा व्हिडिओ एक दान म्हणजे श्रेष्ठ दानाचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांची सपोर्ट आणि सहकार्य असणं गरजेचं आहे. तर मी आता त्यांची ओळख करून देतो. चला आता मी पहिली ओळख करून देतो. हे तसे माझे मित्र भांडूपमध्येच राहणारे रवींद्र देसाई नाव आहे यांचं. यांची ओळख माझ्या मताने जी काय आहे ती सांगायची म्हटले तर वैद्यकीय क्षेत्रात म्हणजे ब्लड डोनेट कॅम्प म्हणा किंवा ब्लड रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत त्या यांच्याकडून बऱ्याचशा सोशल वर्क काम करतात हे. माझी जवळजवळ आता दोन ते चार वर्षाची ओळख आहे, पण जवळजवळ वीस वर्ष झाले ते या क्षेत्रात काम करतात. बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडे आहेत, पण सगळ्यात महत्वाची आणि आता आपल्याकडे बोलण्यासारखी गोष्ट म्हणजे ब्लड रिलेटेड जे काय माहिती घ्यायची आहे ते त्या. बरं, नमस्कार.
नमस्कार.
मी अनिल गावडे, ऍक्च्युली आपली ओळख आहेच. तर मी आपण आज थोडीशी चर्चा करतोय. थोडं तुम्ही तुमच्या संदर्भात माहिती द्या ना की तुम्ही ऍक्च्युली काय करताय, कधीपासून काय, एक माझ्या माहितीत आहे पण त्यांना बाकीच्यांना पण कळावं म्हणून साठी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रवींद्र श्रीरंग देसाई. मी गेली वीस वर्ष ब्लड डोनेशन संदर्भात काम करतोय, अवेअरनेस कॅम्पेन करतो किंवा रक्तदान शिबिर भरवतो. आरोग्य क्षेत्रामध्ये जितकं जमेल तेवढं जनतेला सहकार्य करत असतो. हे करत असताना मला अनिल सरांशी ओळख झाली. त्यांनी मला प्रस्ताव मांडला की आम्हाला एक रक्तदान शिबिर करायचं आहे. त्यांना मी शब्द दिला की माझ्याकडून जेवढी मदत लागेल तेवढी मी करेन. आणि याच्याबद्दल काही लोकांमध्ये गैरसमज असतात की रक्तदान केल्यानंतर चक्कर येते, परत काही विकनेस येतो किंवा काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे, रक्तदान कोण करू शकतो, कोण नाही करू शकत, याच्याबद्दल त्यांना काही शंका होत्या. त्या संदर्भात त्यांनी मला आज इथे बोलवलेलं आहे. तर सर्वप्रथम अनिल सरांचं धन्यवाद की मला या कार्यक्रमासाठी बोलवलं.
धन्यवाद. ॲक्च्युली मी तुमचे मानले पाहिजेत. बऱ्याचशा गोष्टीला सुरुवात तुम्हीच केली, तर तसंच मी पहिलाच प्रश्न तुम्हाला हा विचारतो की बऱ्याचशा जणांना शंका असते की ब्लड डोनेटची वयोमर्यादा काय, त्याचं वजन किती असलं पाहिजे, किंवा ब्लड डोनेट केल्यानंतर काय नुकसान होऊ शकतं, किंवा ब्लड डोनेट केलेल्याचे फायदे काय असतात, असे एक तीन चार प्रश्न एकत्रित मी तुम्हाला विचारतोय. मग त्याच्यातून तुम्हाला जेवढी माहिती देता येईल तेवढी द्या, जेणेकरून समोर जो ब्लड डोनेट करणारी व्यक्ती असेल त्याच्या मनात शंका नसावी की मी करतोय ते चुकीचं करतोय, करायला हवं की नाही करायला हवं, त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं आणि रक्तदान हे करण्यासाठी तुमचं कमीत कमी वय अठरा वर्ष पूर्ण पाहिजे. सिक्स्टी वन म्हणजे एकसष्ट वर्षापर्यंत तुम्ही रक्तदान करू शकता. एकसष्ट नंतर पण तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्यानुसार जर तुम्ही फिट असाल तर रक्तदान करू शकता. रक्तदानाचे तोटे असे काहीच नसतात. रक्तदानामुळे उलटे फायदेच होतात. तुमच्या शरीरामध्ये नवीन रक्त तयार होतं आणि तुमच्या रक्तामुळे, दिलेल्या रक्तामुळे तुम्ही तीन जणांचे प्राण वाचवू शकतात. रक्तदानानंतर चक्कर येणं हे मानसिक असतं. शक्यतो तुम्ही रक्तदान केल्यानंतर पाच ते दहा मिनिटं रिकव्हरी म्हणून तिथे एक पाच दहा मिनिटं तुम्हाला लाईन पोझिशनमध्ये ठेवलं जातं. पाच दहा मिनिटं जर तुम्ही व्यवस्थित रक्तदान नंतर दिले स्वतःसाठी तर तुम्हाला चक्कर येण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आणि शक्य तितकं रक्तदान केल्यानंतर त्या दिवशी पाणी जास्त प्रमाणात प्या, एखादा ज्यूस घ्या, धावपळ कमी करा, वजन कमी उचला, जास्त धकाधकीची कामं करू नका, शक्य तितकं आराम करा, त्याच्यामुळे तुम्हाला काही त्रास होणार नाही.
बरं, ब्लड डोनेटसाठी यायच्या अगोदर काही गोष्टी पाळाव्यात किंवा काही गोष्टी पाळल्या जाव्यात असं मला सांगितलं गेलं, कारण एक ते दोन ते तीन कॅम्प आमचे समर्पण बरोबर झाले. त्या टायमिंगला ज्यावेळी काही माहिती दिली त्या माहिती संदर्भात थोडंफार मला माहिती आहे, पण नक्की काय करावं, जी डोने ब्लड डोनेटसाठी येणारी व्यक्ती आहे तिने काय नियम पाळावेत किंवा काय करावं, एक व्यसन असेल किंवा काय असेल, जेणेकरून ती व्यक्ती तिथपर्यंत केंद्रापर्यंत आल्यानंतर चेक केल्यानंतर त्याचं काहीतरी कमी आहे म्हणून रिटर्न जावं लागतं, ते होऊ नये तर त्याच्यासाठी काय काळजी घ्यावी, त्याच्याबद्दल काय बोलाल?
रक्तदानासाठी बेसिक बारा पॉईंट पाच म्हणजे साडेबारा ग्रॅम पर्सेंटेज एवढं हिमोग्लोबिन लागतं. त्यापेक्षा जर कमी असेल तर त्याचं रक्तदान ग्राह्य धरलं जात नाही किंवा त्याला रक्तदान करता येत नाही. ठीक आहे.
राहिला प्रश्न रक्तदानाच्या आधी खाण्याचा, चार तास आधी काहीतरी खावं, स्नॅक्स किंवा जेवलं असेल तर अतिउत्तम. एक तास आधी स्मोक करू नये, ड्रिंक ट्वेंटी फोर आवर्स करू नये. आणि रक्तदानामध्ये तिथे स्क्रीनिंग टेबलला डॉक्टर्स असतात, तुम्हाला काही शंका असेल तर ते तिथे तुमच्या मनातली शंका दूर केली जाते. हिमोग्लोबिन चेक करतात, बीपी चेक करतात, कोणत्याही प्रकारची औषधं असतील तर तुम्ही बारा तास चोवीस तास आधी ते डॉक्टर सांगतात, तुमची गोळी बघतात, कंटेंट बघतात, त्याच्यानुसार ते तुम्हाला सल्ला देतात की तुम्ही या गोळीसाठी रक्तदान करू शकतात गोळी घेतल्यानंतर किंवा नाही करू शकत. हे डॉक्टरांच्या सल्ल्याने ठरवलं जातं.
हा हा तर पुढचा प्रश्न विचारायचा असा की माझ्या मनातली एक शंका विचारतो तुम्हाला की मला असं वाटतं की असं व्हावं, जर समजा मी ब्लड डोनेट केलेलं आहे आणि माझ्या घरात एखादा अतिप्रसंग आला, मला तिथे ब्लड द्यायची गरज आहे, तर काही वेळेला असं होतं की मी ब्लड दिलंय तर मग मी दिलेल्या ब्लडच्या बॅगवरती अवलंबून राहतो. मग मी तिथे डोनेट केलंय, मला ते मिळालं पाहिजे, मग मी कॉन्टॅक्ट करणं, कॉल करणं, ते मिळवण्याचा प्रयत्न करणं. पण ऍक्च्युली मला असं वाटतं की मी असा विचार केला पाहिजे की माझ्या घरात आणि चार सहा लोक आहेत जी माझ्या ब्लडशी रिलेटेड आहेत आणि माझा पेशंट ऍडमिट आहे, तर त्याच्यासाठी लवकरात लवकर ब्लडची व्यवस्था ही माझ्याकडून माझ्या चार माणसांकडून होईल. तर त्या चार माणसांना विचारून त्यांच्याकडून ब्लड घेऊन त्या व्यक्तीला लगेच तिथे तिथे ब्लड पोहोचलं पाहिजे, असा एक माझा विचार आहे. म्हणजे असं व्हावं असं मला वाटतं की समाजातल्या लोकांनी या गोष्टीवरती विचार करावा की या पद्धतीत असं करून आपण आपल्या पेशंटला लगेच त्या ठिकाणी वाचवू शकतो. दिलेलं ब्लड हे कोणासाठी तरी उपयोगाला गेलंय किंवा ते उपयोगाला आलं असेल, ते भेटेपर्यंत वाट बघण्यापेक्षा हे मला जवळचं वाटतं. तर याच्यावर तुम्हाला काय वाटतं किंवा तुम्ही या क्षेत्रात काम करताय, अशा पद्धतीचा अशी पद्धत कुठे वापरली जाते का किंवा लोक असं करतात का, किंवा ही मानसिकता अजून लोकांमध्ये कमी आहे, ही वाढली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम तुमच्यासारखे जर सगळ्यांनीच विचार करायला लागले तर ब्लड बँकेबद्दल जे गैरसमज आहे ते लोकांमध्ये पसरणार नाही. आणि सगळ्यांनाच असं वाटतं की ब्लड बँक हे काही व्यवहार करायच्या मागे आहेत किंवा काही चुकीच्या समजुती आहेत ब्लड बँक संदर्भात, त्या राहणार नाहीत. आणि जसं तुम्ही म्हणता की बाबा मी ब्लड दिलंय, मला ब्लड बँकेतून मिळालंच पाहिजे, ब्लड बँकेत दिलंय हे दान असतं तुमचं. रक्तदान म्हणजे काय, एखाद्या समजा आपण रेल्वे स्टेशनला जातोय तिकीट काढायला आणि एखाद्याने आपल्याकडे चार पैसे मागितले, आपण आज आहे म्हणून त्याला दिले पाच हजार रुपये आणि उद्या तुम्ही तिकीट काढायला परत जाताना तुमच्याकडे पैसे नाही तर त्याच्याकडून परत तुम्ही घेऊ शकत नाहीत भिकाऱ्याकडे, अरे मी तुला काल दिलेले आहेत, कारण ते दान असतं. हे एक तुम्हाला साधं उदाहरण देऊन समजवण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे.
बरोबर. ओके.
तुम्ही दिलेलं, तुम्ही स्वच्छेने दिले ब्लड, तर त्या ब्लडबद्दल तुम्हाला अगेन्स्टमध्ये एक कार्ड दिलं जातं.
बरोबर. हो.
समर्पण ब्लड बँकिंगमध्ये एटीएम सारखं एक कार्ड दिलं जातं, ज्या कार्डवर तुमची एंट्री होते.
बरोबर.
तुम्ही जेवढ्या वेळा ब्लड डोनेट करता तेवढ्या वेळा त्या कार्डमध्ये त्याची एंट्री केली जाते आणि ते कार्ड तुम्हाला तुमच्या स्वतःला किंवा तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना कोणाला लागलं तर एक ते दोन वर्षामध्ये तुम्ही ते कार्ड अगेन्स्टमध्ये वापरू शकता.
बरोबर.
फक्त तुम्हाला त्याचे टेस्टिंग चार्जेस द्यावे लागतात, जे की ब्लड बँकची प्रोसिजर असते, क्रॉस मॅचिंग चार्जेस म्हटले जातात त्याला. ते नॉमिनल तीनशे चारशे रुपयाच्या घरात असतात, ते तुम्हाला पेड करावे लागतात.
हो.
उरलेली जी बॅगची रक्कम असते ती तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिली जाते.
बरोबर.
आणि जे तुम्ही म्हटलात की इतर आपल्या जर घरात कोणाला लागलं, देव करो तुम्हाला किंवा तुमच्या मित्रमंडळीला, इव्हन कोणता दुश्मन असेल त्यालाही कधी रक्ताची गरज लागू नये, पण जर कधी लागलीच अनायासे तर त्या व्यक्तीला रक्त देण्यासाठी सर्वप्रथम आपल्या घरातून मित्रमंडळीतर्फे चौकशी करून पहिलं आपण डोनर तयार करावे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि जर तुम्हाला डोनर तयार होत नसतील तर ब्लड बँकेला अगेन्स्ट कार्ड जर मिळत असेल रक्त, हा प्रॉब्लेम कधी येतो तुम्हाला, जेव्हा निगेटिव्ह ग्रुपचा पेशंट असेल त्यावेळेस हे प्रॉब्लेम क्रिएट होतात. शक्यतो पॉझिटिव्ह ग्रुप इझिली तुम्हाला भेटून जातात.
ओके, म्हणजे थोडक्यात तुम्ही पण या मताशी सहमत आहे किंवा असं झालं पाहिजे.
हो हो नक्कीच.
तर मी तुम्हाला मित्रांनो सांगू इच्छितो की आता सरांशी पण बोलणं झालं, त्यांचं म्हणणं तेच आहे. बघा, प्रत्येकाला सांगणं हेच आहे की शक्यतो कोणाला ब्लडची गरज लागू नये, पण माझं म्हणणं असं आहे की कोणी जर ब्लड दिलं तर त्याच्यावरती विसंबून राहू नका, कारण दिलेलं ब्लड हे चांगल्या ठिकाणी वापरलं गेलं असा उद्देश. काही गैरसमज आहेत की ब्लड विकलं जातं, मग त्याचे पैसे घेतात, ते ब्लड बँकवाले मोठे होतात वगैरे आहे, असतील सुद्धा काही गोष्टी आपण नाही म्हणू शकत नाही, कारण काही जणांकडे दाखले पुरावे पण असतात याचं. पण शक्यतो हे होऊ नये, शक्यतो आपल्या व्यक्तीला आपल्याकडचंच ब्लड अरेंज करावं, दिलेलं ब्लड मागायची वेळ येऊ नये, या पद्धतीत प्रत्येकाची मानसिकता असणं गरजेचं आहे. हे असं एक माझं मत आहे, मी तुमच्यासमोर मांडतो. तुम्हाला काय पटतं हे तुमच्यावर अवलंबून आहे. सर, मी तुम्हाला दुसरा प्रश्न असं करतो की मी कोकण युवा सेवा संस्थेचा सचिव या नात्याने आमच्या संस्थेमार्फत जवळजवळ तीन कॅम्प आम्ही समर्पण बरोबर केले. समर्पण बरोबरच जेव्हा मी पहि समर्पण बरोबर केले समर्पण बरोबरच जेव्हा मी पहिला कॅम्प केला त्या टायमिंगला मी त्या याच्या बँकमध्ये जाऊन, ब्लड बँकमध्ये जाऊन पूर्ण माहिती घेतली. तर त्या माहितीतून मला असं माहिती पडलं की ती ब्लड बँक आहे जी आज थॅलेसेमिया हा एक आजार आहे जो बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलेला नाही किंवा या आजाराबद्दल काही गोष्टी माहीतच नाहीये, तर त्या आजाराच्या मुलांसाठी हे ब्लड वापरलं जातं आणि आपण दिलेलं ब्लड हे ॲज it is त्याचा वापर होतो. हे जेव्हा मला माहिती पडलं त्या समर्पणवाल्यांनी पूर्ण ब्लड बँक मला फिरून दाखवली. आयुष्यात पहिल्यांदा मी त्या ब्लड बँकमध्ये एवढं सगळं फिरलो किंवा बघितलं, प्रत्येक टेस्ट कशी होते, ब्लड आपण दिलं म्हणजे सुटलो नाही, त्याच्यामध्ये प्रोसिजर काय असते, पूर्ण ब्लड बँक फिरून मला दाखवलं. आणि ते सगळं बघितल्यानंतर मी विचार केला की याच्या पुढे जर मी कुठे ब्लड डोनेट कॅम्प लावेन किंवा ब्लड डोनेट करेन तर मी ह्याच बँकला पाचारण करेन किंवा ह्या बँकसाठी देईन. याचं कारण असं की मी दिलेलं ब्लड किंवा मी लावलेल्या कॅम्पमधून ज्या लोकांनी रक्तदात्याने जे रक्त दिलंय ते रक्त कुठे विकलं किंवा कुठे गैरवापर न करता चांगल्या ठिकाणी वापरलं जावं आणि ते वापरलं जातंय याचा पूर्णपणे मी अनुभव घेतला. आणि म्हणूनच मी हा आता चौथा कॅम्प मी त्यांच्यासाठी भांडूपमध्ये लावण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला आतापर्यंत त्या बँक संदर्भात किंवा त्यांच्यासोबत काम करताना आलेला अनुभव काय, किंवा थोडंसं थॅलेसेमिया बद्दल जर तुम्ही काय म्हणत असाल की याच्यानंतर मी एक त्यांच्या समर्पणवाल्यांसोबत बसून पण एक मी असंच व्हिडिओ बनवण्याचा विचार आहे, पण ते तेव्हा बघू. पण आता सर समोर आले तर त्यांच्याकडून काय माहिती मिळत असेल तर थॅलेसिमिया किंवा त्यांच्याबद्दलचं तुमचं मत काय की त्या समर्पण ब्लड बँक बद्दल तुम्हाला काय वाटतं, जे आतापर्यंत तुम्ही बरेच काम केले, बऱ्याच ह्याच्या बँक बरोबर काम केलं असेल, मग बाकीच्या ब्लड बँक आणि समर्पण मध्ये तुम्हाला काय वेगळेपणा वाटतंय का, आवडलं आठवतं का की तुम्हाला असा एखादा किस्सा काय असेल तुमच्याकडे?
येस येस डेफिनेटली. समर्पणच का, भांडूपवासियांसाठी समर्पण ब्लड बँक हे का सांगू, कारण की समर्पण ब्लड बँक ही तुम्हाला एनी टाइम अवेलेबल ब्लड करून देते.
बरोबर
शक्यतो नव्याण्णव टक्के तुमच्या हाकेला धावून येते.
बरोबर
प्लस सरांनी सांगितल्याप्रमाणे थॅलेसेमियाची मुलं आहेत. साधारण थोडक्यात सांगतो मी तुम्हाला, थॅलेसेमिया म्हणजे कसं आहे, तुमच्या माझ्या शरीरामध्ये रक्त तयार होतं. अशी कोणती आजपर्यंत मशीन तयार नाही झालेली की ज्याच्यामार्फत रक्त तयार केलं जातं.
बरोबर.
मानवी शरीरातच ही देणगी आहे ज्याच्यातून तुम्ही रक्त दान करू शकता. त्यामुळे रक्तदान करा. आणि थॅलेसेमियाच्या मुलांमध्ये ते रक्त जनरेट होत नाही. साध्या सरळ सोप्या भाषेत सांगायचं, डॉक्टर लँग्वेजमध्ये सांगायचं म्हटलं तर मी काही डॉक्टर नाही, पण डॉक्टरांकडून तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे माहिती भेटेल. समर्पण ब्लड बँकचा सर इंटरव्ह्यू जेव्हा घेतील तेव्हा डॉक्टर तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे सांगतील. मी साध्या सरळ सोप्या भाषेत सांगतो की एखादी विहीर असते, त्याच्यातून जसं पाणी येतं, तुमच्या माझ्या शरीरामध्ये तसं ब्लड तयार होतं, जनरेट होतं. थॅलेसेमियाच्या मुलांमध्ये ते जनरेट होत नाही. त्याच्यामुळे त्या मुलांसाठी आपण डोनेट केलेलं ब्लड त्यांच्या यूज साठी केलं जातं समर्पण ब्लड बँकेमार्फत.
हा तर पुढचा प्रश्न माझा तुमच्यासाठी असा आहे की लेडीज आणि जेंट्स या दोघांमध्ये ब्लड डोनेट मध्ये काय फरक किंवा काय काळजी वेगळं घेणं किंवा लेडीजने ब्लड द्यायचं नाही द्यायचं, नुकसान फायदा असं काय असेल तर त्या संदर्भात थोडीशी माहिती द्या.
रक्तदान लेडीज जेंट्स दोघेही करू शकतात.
फक्त लेडीजचं as compare to gents haemoglobin थोडं कमी असल्यामुळे ते रिजेक्ट होतात, कारण त्यांना मंथली प्रॉब्लेममुळे हिमोग्लोबिन त्यांचं डाऊन असतं. त्यांनी जर व्यवस्थित खाण्यापिण्यावर लक्ष दिलं, म्हणजे जसं रक्तवाढीसाठी खजूर म्हणा, बीट म्हणा, गूळ, शेंगा ह्या गोष्टी काही खाल्ल्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तर ते रक्तदान करू शकतात. आणि जेंट्सला फक्त त्यांनी स्मोकिंग जर त्यांचं कंटिन्युअस असेल त्याच्यामुळे त्यांचं हिमोग्लोबिन वाढतं. हिमोग्लोबिन जास्त असलं तरी ते चालत नाही रक्तदानासाठी, हिमोग्लोबिन कमी असलं तरी देखील ते चालत नाही. कोणतीही गोष्ट लिमिटमध्ये असलेली चांगली. म्हणून बारा पॉईंट पाच ते साडेसतरा अठरा पर्यंत जर असेल हिमोग्लोबिन तर तुमचं रक्तदानासाठी ग्राह्य धरलं जातं ते.
ओके, कारण मी मागच्या वेळेला आम्ही जेव्हा कॅम्प घेतला तेव्हा दोन तीन लेडीज अशाच म्हणजे रिजेक्ट मध्ये आल्या, तर त्यांना मॅडम सांगताना असं ऐकलेलं की गूळ वगैरे तुम्हाला खायचंय किंवा हे करायचं, मग तो हाच प्रकार आहे की त्याच्यामुळे थोडंसं मेंटेन होतं.
हो हो
आणि अंदाजे वजन किती असावं म्हणजे व्यक्तीचं की त्याच्यानंतर त्याचं?
नक्की. कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नासच्या वरती वजन असेल तर तुम्ही रक्तदान करू शकता.
अच्छा, पंचेचाळीस ते पन्नासच्या वरती असेल तर डोनेट करू शकतो थोडक्यात.
हो हो येस,
आणि वय वर्ष एकोणीस अठराच्या वरती.
अठराच्या वरती, अठरा कंप्लीट पाहिजे.
ओके. अजून पुढचा प्रश्न जर आपल्याला घ्यायचा झाला तर विषय असा की समर्पण बद्दल बोलणं झालं, बाकीचे सगळं झालं. समजा ब्लड डोनेट करत असता असता एखाद्याला चक्कर येते, म्हणजे माहिती नाही की त्याची पहिलीच वेळ असते म्हणून किंवा तो त्यावेळेला विकनेस आला किंवा काय झालं, समजा ब्लड डोनेट चालू असता असता त्याला चक्कर आली किंवा झाल्यानंतर लगेच तिथे चक्कर आली, तर त्याच्यासाठी तुमच्या मेडिकल फील्डच्या हिशोबाने किंवा तुमच्या अनुभवाच्या हिशोबाने की ब्लड बँकवाले काय करतात किंवा काय कसं काय त्याला मेंटेन करतात किंवा काय करावं थोडक्यात?
ॲज अ ऑर्गनायझर म्हणून तुम्ही हा खूप चांगला प्रश्न विचारलाय डोनरच्या संदर्भात. रक्तदान करताना कोणालाही रक्तदात्याला जर चक्कर आली तर तिथे उपस्थित डॉक्टर लगेच धावून येतात त्यांच्यासाठी. त्यांना हेडलो पोझिशन दिली जाते. हेडलो पोझिशन म्हणजे काय, त्यांचं डोकं खाली आणि पाय वरती केलं जातं, जेणेकरून ब्रेनपर्यंत सर्क्युलेशन त्यांचं व्हावं व्यवस्थित आणि त्यांना शक्य तितकी हवा लागू देतात. गर्दी असेल तर ती गर्दी साईडला केली जाते. थोडंसं जर शुगर लेवल डाऊन झाली असेल तर ग्लुकॉन-डीचं पाणी बनवून दिलं जातं किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना हवा घातली जाते जोपर्यंत ते रिकव्हर होत नाही.
हम्म हम्म
आणि हे क्षणिक असतं. आपण सर्क्युलेशनमध्ये ब्लड डोनेशन करताना छेद करतो, ते परत ब्रेनपर्यंत येण्यासाठी थोडा कालावधी लागतो.
बरोबर.
आणि हे चक्कर येण्याचं जे कारण आहे ते ब्लड डोनेशनच्या प्रोसेसमध्ये आपण छेद केल्यामुळे येतं.
ओके
हेडलो पोझिशन केल्यामुळे ते रिकव्हरी बऱ्यापैकी केली जाते. आणि काही जर प्रॉब्लेम आला तर तिथे डॉक्टर असतात, त्यांच्या सल्ल्यानुसार पुढची प्रोसिजर केली जाते.
ओके.
बऱ्याचशे प्रश्न नाही म्हटलं तरी आपल्याला बोलून झाले आणि जास्त बोलायला बोलू शकतो, पण व्हिडिओ पण खूप मोठा होणार, लोक बघताना त्याचा विचार करतात किंवा कंटाळतात. तर आपण आता या ठिकाणी आपली चर्चा थांबवूया. परत मला जर कधी वाटलं बोलावं तर तुमच्याशी गरज वाटली तर तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो की वेळ द्यायचा आहे. आता मी सगळ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की या चर्चेनंतर लगेचच आपण भांडूपमध्ये एक ब्लड कॅम्प घेतोय. शिवसेवा मित्र मंडळ भांडूप पश्चिम टेंबीपाडा सहाशे पाच बस स्टॉप म्हणजे लास्ट बस स्टॉप त्या ठिकाणचं हे ठिकाण असेल. येत्या दोन मार्चला आपल्याला हे ब्लड कॅम्प आपण घेतोय. तर त्याच्याबद्दलच्या अजून काही माहिती किंवा त्याचं बॅनर, ठिकाण हे सगळं मी पुढे देणार आहे. माझा कोकणी झीलगो हा जो युट्यूब चॅनल आहे तो तुम्ही जर बघाल किंवा बघत असाल तर तुम्हाला अशाच काही गोष्टी मिळतील ज्या संस्थेसंदर्भात, गावच्या किंवा आपण समाजकार्यातून जेवढं करू शकतो त्याच्या संदर्भात जे दाखवण्याचा प्रयत्न करायचा ते करतो. मी स्वामी भक्त म्हणू शकत नाही, पण स्वामींच्या सेवेत असलेला एक व्यक्ती आहे जो मी जास्तीत जास्त स्वामींना मानतो. तर त्या संदर्भातले काही व्हिडिओ असतात, अधूनमधून काही चेंजेस म्हणून काही गोष्टी ह्या टाकत असतो. तर आवर्जून तुम्ही सगळ्यांनी ह्या चॅनलला बघा. कोकण युवा सेवा संस्थेचा सचिव म्हणून मी आज या ठिकाणी यांची ही एक छोटीशी मुलाखत घेतली. तर आता येणारा जो कॅम्प आहे त्या कॅम्पसाठी मी तुम्हाला माझा नंबर देतो, पुढे बॅनर असेल, बाकीचे सगळं असेल. तर मी भांडूपवासियांसाठी आवाहन करतो की ह्या मुलांना जीवदान देण्यासाठी की ह्या मुलांसाठी म्हणून आपण पुढाकार घेऊन प्रत्येकाने ब्लड डोनेट करावं, कारण केलेलं ब्लड फुकट जाणार नाही, ते लगेच कुठेतरी उपयोगाला येईल. याच्या संदर्भातला थॅलेसिमिया हा आजार काय आहे किंवा ह्या आजारासाठी काय त्रास असतो किंवा त्याच्यासाठी ब्लड डोनेट का करावं, या सगळ्या गोष्टीसाठी आहे ना की मी एक वेगळा व्हिडिओ बनवतोय जो पुढे तुम्हाला देईन किंवा तुमच्यासमोर पुढे तो येईल. तर सगळ्यांनी आवर्जून या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, कनेक्ट राहा, म्हणजे जे काय चाललंय हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला शक्य होईल. आणि आतापर्यंत हे जे झालंय हे तुमच्यासमोर येईल, बघालच तुम्ही. तर एवढं सगळं ऐकाल किंवा ऐकताय याच्या संदर्भात मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.